आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. मुंबई-आग्रा महामार्गावर ट्रॉला पलटला, युपीचा कारागीर जागीच ठार, दोन जण जखमी. मुंबई-आग्रा महामार्गावरून छत्तीसगडी जाणारा ट्रॉला अचानक पलटी झाल्याची घटना 10 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला तर दोन जण जखमी झालेत. रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाजवळ ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून छत्तीसगडकडे जाणारा ट्रॉला CG 07 CX 9487 हा रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाकडून मार्गस्थ होत होता. या ट्रॉलावर अवजड असा लोखंडी बंडल जाड साखळीने बांधलेला होता. यावेळी पारोळा चौफुलीकडून अंबिकानगरकडे जाणारी दुचाकी MH 39 M 8997 विरुद्ध दिशेने समोरून येत होते. याचवेळी ट्रॉला पलटी झाल्याने दुचाकीवरील नासिर खान, राहणार संत कबीरनगर, उत्तर प्रदेश हा जागीच ठार झाला तर आलम खान पठाण व अन्य एक जण जखमी झालाय. आलम खान हा बेशुद्ध अवस्थेत होता. या अपघातात ट्रॉलाची साखळी तुटून लोखंडी बंडलही रस्त्याच्या कडेला पडला होता. घटनेची माहिती मिळताच 108 वरील चालक राजू पवार, कोऑर्डिनेटर जयेश पाटील, डॉक्टर हर्षल निकम, शिवराज घोरपडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी अँब्युलन्सद्वारे अपघातग्रस्तांना हिरे रुग्णालयात नेले. दरम्यान दुचाकीवरील तिघ जण हे स्टाईल बसविणारे कारागीर असल्याचं समजतंय. घटनेनंतर क्रेनच्या सहाय्याने ट्रॉला उभा करण्यात आला. यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.